कसं काय मंडळी, हे बघा आज बनवलं एकदम हेल्दी कपकेक घरच्या घरी, एकदम छान असा. चला तर मग बघूयात रेसिपी. सगळ्यात आधी घ्यायचे अर्धी वाटी दही, त्यानंतरनं अर्ध्या वाटीमध्ये घ्यायचे आपल्याला तेल, त्याच्यानंतरनं अर्धी वाटी घ्यायची आपल्याला गूळ पावडर, त्याच्यानंतरनं घ्यायचे आपल्याला अर्ध्या वाटीचं गहू पीठ, त्यानंतरनं पूर्ण एक वाटी आपल्याला घ्यायचं आहे नाचणीचं पीठ, त्यानंतर दहा ते बारा बदाम घ्यायचेत आपल्याला, त्यानंतरनं आपल्याला एक चमचा बेकिंग पावडर घ्यायची, दोन चमचे कोको पावडर घ्यायची, एक ग्लास भरून दूध घ्यायचं आहे आणि दोन आपल्याला चांगल्या तयार झालेल्या केळी घ्यायच्यात. अशा प्रकारे आपला सेटअप रेडी आहे. चला तर मग आता सुरू करूयात कपकेक बनवायला. सगळ्यात आधी केळी सोलून घ्यायच्या आणि त्यांना एकदम स्मॅश करून एकदम चेंदा मेंदा करून घ्यायचा त्याचा. ही प्रोसेस होती तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपल्या चॅनलवर अशा नवीन नवीन रेसिपी चांगल्या प्रकारच्या येतच असतात. एकदम मस्तपैकी आपण त्याला स्मॅश करून घेऊयात. आता आपण चमच्याने स्मॅश करू शकतो किंवा अजून तुमच्याकडे ते पावभाजी स्मॅश करतात तसं असेल त्यांनी बी करू शकतो. अशा प्रकारे एकदम बारीक असं एकदम मिक्सर तयार झालेलं आहे. आता आपण सगळ्यात आधी त्याच्यामध्ये तेल ओतून घेऊयात. तेल मस्तपैकी टाकून झालं आपलं. त्यानंतर ना आपण घ्यायची पुढची वाटी जी आहे दहीची, ते पण आपण दही सगळं त्यामध्ये टाकून घेऊयात. त्यानंतर ना आपण घेऊयात गूळ पावडर, ती पण टाकून घेऊयात आणि मस्तपैकी आता मिक्स करूया. गुळाच्या जागी तुम्ही साखर पण वापरू शकता, पण आपण हेल्दी बनवतोय त्यासाठी आपण गूळ वापरलाय. जास्तीत जास्त हेल्दी करायचा प्रयत्न चालू आहे. त्यानंतर ना आपण कोको पावडर घेऊयात, त्याला पण चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊयात. चमच्याने देखील हे मिक्स होत आहे. दुसरं ते हँड मिक्सर असतो त्याने तुम्ही मिक्स केलं तरी पण उत्तम आहे. त्यानंतर ना आपण घेऊयात नाचणीचं पीठ, पूर्ण एक वाटी त्यात टाकूयात, त्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊयात. चमच्याने मिक्स व्हायला थोडा वेळ लागतोय आणि मॅन्युअलने पटकन होतं. त्यानंतर घेऊयात गव्हाचं पीठ, ते पण आपण त्यात टाकूयात. त्यानंतर बेकिंग पावडर आणि आता हे सगळं मिक्स करूयात. एकदम सोपी अशी रेसिपी आहे, जास्त काय त्याच्यामध्ये वेगळं असं काय नाही, सगळं आपल्याला मिक्स करत राहायचं आहे ह्याच्यामध्ये. आता आपण दूध घेऊयात. दूध लागेल त्या प्रमाणात टाकायचं, सगळं एकदम टाकून एकदम पातळ नाही बनवायचं आपल्याला त्याला, थोडं थोडं दूध टाकत त्याला मिक्स करत राहायचं आपल्याला. गरज पडेल तसं आपण दूध टाकून त्याला छान प्रकारे मिक्स करायचा प्रयत्न करूयात.
आणखी थोडं दूध टाकलं म्हणजे अजून त्याचं चांगलं आपल्याला मिक्सचर तयार करता येईल. दूध एकदम लागेल तसं आपण घेतोय आणि त्याला मिक्स करतोय. आता हळूहळू हे मिक्सचर एकदम प्रॉपर प्रमाणात तयार होत गेले आणि हे बघा अशा प्रकारे हे तयार झाले पूर्ण मिक्सचर. आता आपण घेऊयात कपकेकचे साचे. हे बघा, हे साचे घेतले, त्याच्यामध्ये आपण आपण जे तयार केलेलं आहे ते आपण त्यामध्ये भरून घेऊयात. बाकीचे दोनमध्ये पण आपण हे भरून घेऊयात. तुम्ही मेक शुअर करा की चॅनलला सबस्क्राईब केलं आहे म्हणून, म्हणजे तुम्हाला आपण ज्या व्हिडिओ अपलोड करतो त्या तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील. आणि व्हिडिओ इथपर्यंत बघितला म्हणजे तुम्ही नक्कीच खवय्ये असणार आणि कुकिंगची तुम्हाला आवड असणार आहे. व्हिडिओला एक लाईक करा. हे आपले साच्यामध्ये आता भरून झालेले आहे. आता आपण गार्निशिंगसाठी थोडे बदाम असे बारीक असे कापून घेऊयात उभे. आपण त्याला छान प्रकारे गार्निशिंगसाठी वापरणार आहोत. बदाम आपले कापून तयार आहेत, तर आपण वरती फक्त असं गार्निशिंगसाठी टाकणार आहोत लूक आणि फीलसाठी. आता आपण आपल्या एअर फ्रायरमध्ये हे साचे ठेवून सेट करूयात. आता त्याला आपला टायमर पंधरा मिनिटावरती सेट करणार आहोत आपण आणि टेम्परेचर एकशे ऐंशी ते दोनशेच्या दरम्यान ठेवायचं आहे. सध्या मी एकशे ऐंशीवर ठेवलेलं आहे. पंधरा मिनिटानंतर ना बघा हे आपले कपकेक तयार झालेले आहेत एकदम छान असे. तर आपण काढून घेऊयात ते केक. साचा थोडा गरम असल्यामुळे त्याला कपड्याने पकडा, हात भाजायची शक्यता असते. आणि साच्यातून काढल्यानंतर हे बघा आपला फायनली एकदम छान असा कपकेक एकदम पंधरा ते वीस मिनिटांमध्ये छान प्रकारे तयार झालेला आहे. तर आपण त्याच्यावरती आणखी चविष्टीसाठी सिरप टाकून घेऊयात. तुम्ही चॉकलेट सिरप टाकू शकता, मी आता डेट सिरप टाकलं आहे, आपल्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. आणि छान छान असे कपकेक लहान मुलांना घरामध्ये खायला देऊ शकता. एकदम हेल्दी असे, मार्केटचे अनहेल्दी खाण्यापेक्षा हे घरगुती तयार केलेले एकदम छान असे कपकेक आणि बनवायलाही अगदी सोपे. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खात राहा. धन्यवाद.